नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 10 मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. चंदगड वैजनाथ शिक्षक पतसंस्थेवर शिक्षक संघ थोरात गटाचा अटकेपार झेंडा, 15पैकी 14 जागांवर वर्चस्व, परिवर्तन स्वाभिमानी आघाडीचा भरघोस विजय, संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या निवडणुकीत विजयी उमेदवारांचा जल्लोष. कोल्हापूर बसस्थानकात भीक मागो आंदोलन, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि राजाराम मोहन रॉय यांच्या पुतळ्यांसाठी निधी नाही, विद्यापीठ प्रशासनाच्या भूमिकेचा ब्लॅक पॅन्थर पक्षाने केला निषेध. 6 एप्रिल रोजी 6वे बेळगाव मराठी साहित्य संमेलन, प्रसिद्ध साहित्यिक विश्वास पाटील संमेलनाध्यक्षपद भूषवणार. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि मराठा मंदिराच्या संयुक्त विद्यमाने आयोजन. चाफवडे हायस्कूल नूतन इमारत उद्घाटन सोहळा संपन्न, आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. ग्रामीण भागातील शिक्षणाचा विकास महत्त्वाचा, आमदार पाटील. अखिल भारतीय मराठा महासंघ चंदगड तालुका महिला अध्यक्षपदी पूजा शिंदे यांची निवड. राजर्षी शाहू सभागृह कोल्हापूर येथे निवड कार्यक्रम संपन्न. मराठा समाजासाठी विविध योजना प्रभावीपणे राबवण्याचा निर्धार. हलकर्णी महाविद्यालयात जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. महिलांमध्ये समाज परिवर्तनाचं सामर्थ्य, शीतल धबिले. महिला शिक्षण आणि आत्मनिर्भरतेवर मान्यवरांचं मार्गदर्शन. रवा माडखोलकर महाविद्यालयात मोडीलिपी प्रशिक्षण वर्गाचं उद्घाटन. इतिहासाच्या अभ्यासासाठी मोडीलिपीचं महत्त्व अनन्यसाधारण, प्राध्यापक गावडे. विद्यार्थ्यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा, प्राचार्य डॉक्टर गोरल यांचं आवाहन. महात्मा गांधी हायस्कूल नरेवाडी येथे महिला दिनानिमित्त व्याख्यान. बदलती जीवनशैली आणि मोबाईलच्या अतिवापराचा आहारावर परिणाम, विद्यार्थ्यांनी संतुलित आहारासह आरोग्याबाबत जागरूक राहावं, डॉक्टर खुशबू सय्यद.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.